नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधू ही गुंजाला एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी घेऊन आलेली असते. तेव्हा मधू गुंजाला म्हणत असते की सर्व प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित तर देशील ना, घाबरणार तर नाही ना? गुंजा मात्र मधूकडे पाहत विचारते, आई एक विचारू का? तेव्हा मधू म्हणते की बोल. तेव्हा गुंजा म्हणते की हे इंटरव्ह्यूचं मधूनच कुठे आले? तेव्हा मधू काही उत्तर देत नसते. तेवढ्यात गुंजाचे नाव हे पुकारले जाते आणि गुंजा लगेच बोट वर करून मी गुंजा वाडेकर आहे असे सांगते. तेव्हा तिला आतमध्ये बोलावतात. गुंजा घाबरत असते तर मधू म्हणते की चल आतमध्ये, म्हणून ती गुंजाला आतमध्ये घेऊन जाते. त्यानंतर इकडे कबीर तिकडे घाईने निघलेलेच असतो. तेवढ्यात उमेरसुद्धा घाईने गाडीवरून येतो. कबीर म्हणतो की अरे तू तर मला तिकडे जाण्यासाठी सांगितले होते, मग लगेच इकडे का आला? उमेर म्हणतो की अरे त्याच कामासाठी, ज्या कंपनीबद्दल मी तुला सांगितले होते ती हीच कंपनी आहे की ती कंपनी मुलींकडून कॉन्ट्रॅक्टवर साईन करून घेते आणि नंतर त्यांना विकून टाकते. तर ते ऐकून कबीरला तर धक्काच बसतो. यावर फक्त कंपनीचे नाव बदललेले आहे, माणसं तीच आहेत. आणि लवकर चल कबीर, नाहीतर ते फ्रॉड लोक भलते असेल त्या फॉर्मवर साईन करून घेतील आणि यामध्ये त्यांना अडकवतील. कबीर म्हणतो की चल लवकर, त्या अगोदर मी देवकुते साहेबांना फोन लावतो. तेव्हा कबीर लगेच त्या फ्रॉड कंपनीबद्दल साहेबांना सांगतो आणि मी तुम्हाला काही त्याबद्दल डिटेलसुद्धा पाठवतो असे सांगतो आणि त्यांना लवकरात लवकर तिकडे पोहोचण्यासाठी सांगून तो फोन ठेवतो. तेव्हा तो उमेरला म्हणतो की अशिक्षित आणि अल्पशिक्षित लोकांचा गैरफायदा घेणाऱ्या लोकांचा आज आपण धंदाच बंद करूयात. आणि उमेर हे काहीने आपल्या गाडीवरून तिकडे जायला निघतात. त्यानंतर इकडे मधू आणि गुंजा या आतमध्ये येतात. तर ते साहेब विचारतात की इंटरव्ह्यू कोणाचा आहे, तुमचा की यांचा? तर गुंजा म्हणते की मी देणार इंटरव्ह्यू. तेव्हा तो साहेब म्हणतो की एक काम करा, मग तुम्ही बाहेर थांबा. तर मधू म्हणते की हो. म्हणून मधू ही बाहेर जायला निघते तर गुंजा ही मधूचा हात धरते आणि त्या साहेबांना म्हणते की यांना येथेच थांबू द्या, कारण पहिल्यांदा हा इंटरव्ह्यू देणार, मला थोडीशी भीती वाटते. विश्वासाचा माणूस आपल्यासोबत जर असलं तर मनाला सुद्धा थोडेसे बळ मिळते. मधू म्हणते की गुंजा मी थांबते बाहेर. गुंजा काही ऐकायला तयार नसते. तर साहेब म्हणतो की राहून द्या, बसा तुम्ही इथे आणि आता इंटरव्ह्यूसाठी सुरुवात करायची का, किती वेळ घालवणार तुम्ही? तेव्हा मधू म्हणते की हो. तर ते साहेब विचारतात की ह्या इंटरव्ह्यूबद्दल तुम्हाला कुठे समजले? गुंजा म्हणते की आत्ताच समजले, अर्धा तास झाला. तेव्हा मधू म्हणते की पेपरमध्ये पॅम्पलेट आले होते तेव्हा त्यावरून आम्ही इथे आलो. तेव्हा ते साहेब गुंजाला विचारतात की तुला ही नोकरी का करायची, नेमकं ध्येय काय आहे? तेव्हा गुंजाला आपल्या आईला सांगितलेले क्षण आठवतात की मी आता शहरामध्ये जाईल आणि पोलीस ही ऑफिसर होऊन पहिल्यांदा आपल्या त्या कडवाजीला जेलमध्ये टाकणार. म्हणजे गुंजाला पोलीस ऑफिसर होण्याचं स्वप्न असते. तेव्हा गुंजा काही उत्तर देत नाही, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते.
तर मधू ही त्या साहेबांना म्हणते की तिला स्वतःच्या पायावर उभे राहायचे म्हणून ही नोकरी करायची. तेव्हा तो साहेब मधूवर रागवतो, तुम्ही त्यांना बोलून द्या, तुम्ही त्यांना जबरदस्तीने येथे घेऊन आलात का? तर मधूला धक्काच बसतो. तेव्हा गुंजा म्हणते की अहो ते मला मारून मुटकून जबरदस्तीने का आणतील, त्या माझ्या आई आहेत. आई आपल्या लेकीसाठी असा वंगाळ विचारसुद्धा करत नाही आणि मी आशीर्वाद घेतला नाही त्यामुळे मला जरा थोडंसं अवघडल्यासारखं होतं. म्हणून गुंजा लगेच मधूच्या पाया पडते. मधूच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेले असते आणि गुंजा काय करतेस म्हणून मधूसुद्धा उठून उभी राहते. तर तो साहेब म्हणतात, तुम्ही कशासाठी आलात? तुमचा हा फॅमिली ड्रामा जर बंद झाला असेल तर इंटरव्ह्यूला सुरुवात करूयात का? तेव्हा मधू आणि गुंजा पुन्हा खुर्चीवर बसतात. तर गुंजा म्हणते की विचारा आता काय विचारायचे ते. तेव्हा ते साहेब गुंजाला नाव त्याबद्दल सर्व काही विचारतात. तर गुंजा सर्व काही सांगत असते की मला दहावीला एटी फाईव्ह पर्सेंट असे मार्क मिळाले आणि बारावीचा सुद्धा आता अभ्यास झालेला आहे, कारण आई मला सर्व काही ह्या इतिहासाच्या गोष्टी सांगायची, त्यामुळे इतिहास हा जास्त मला विषय आवडतो. तेव्हा तो साहेब म्हणतो की ठीक आहे, म्हणजे तुमची अजून बारावी झालेली नाही परंतु तुमचा एक्सपिरियन्स चांगला आहे आणि फॉरेनला जातान का? तर गुंजाला धक्काच बसतो. तेव्हा मधू विचारते की फॉरेनला म्हणजे एकदम बाहेर असे कसे? तेव्हा तो मॅनेजर म्हणतो की आपली कंपनी दुबईत सुद्धा ऑपरेट करते, त्यामुळे इंटरनेट ट्रान्सफर ह्या होतच असतात आणि आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सुद्धा तसे मेन्शन केलेले आहेत. तेव्हा मधू म्हणते की अहो परंतु पगार किती असेल, तिथले भाडे वगैरे सर्व मॅनेज तर होईल ना? तर ते मॅनेजर म्हणतात की हो. आणि लगेच ते कॉन्ट्रॅक्ट पेपर्स एक हातात देतात आणि त्यावर साईन करण्यासाठी सांगतात. तर मधू म्हणते की अहो पण गुंजा लगेच सिलेक्ट झाली का? तर तो मॅनेजर म्हणतो की हो, मी तुम्हाला म्हटलं ना की यांना ग्रॅज्युएशनचा कॉन्फिडन्स आहे. आणि घाईने गुंजाला ते त्यावर सही करण्यासाठी सांगतात. मधू म्हणत असते की अहो पण दुबई वगैरे जरा. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की अहो इतका पगार असताना राहण्याची सोय सर्व काही एकदम टकाटक, मग अजून तुला काय पाहिजे? म्हणून ते घाईने सही करायला सांगतात. त्यावर मधू ही गुंजाला विचारते की गुंजा तुला हे सर्व चालेल का? गुंजा म्हणते की आई तुम्हाला जर हे चालेल असेल तर माझं काय नाही, जाईन मी. तर आणि ते मॅनेजर पुन्हा गुंजाला सही करण्यासाठी सांगतात. तर मधू विचारते की त्या अगोदर मला एकदा कॉन्ट्रॅक्ट वाचता येईल का? तर तो मॅनेजर म्हणतो कॉन्ट्रॅक्ट वाचायचे का, मग वाचा. आणि काही पेपर्स मधूच्या हातामध्ये देतो आणि गुंजाला म्हणतो की तू तोपर्यंत सही कर. गुंजा घाबरत असते आणि मधूकडेच पाहत असते. तर तो मॅनेजर पुन्हा घाई करतो. तर मधू ही गुंजाकडे पाहत असते. तेव्हा तो मॅनेजर इतकी घाई करत असतो तर गुंजा ही सही करायला लागणार तर बाहेरून थोडासा आवाज येतो. तो कबीर आणि उमेर तेथे येऊन पोहोचलेले असतात. तर लगेच गुंजा सही करणार तर लगेच कबीर आतमध्ये येतो आणि गुंजा थांब असे बोलतो. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो की कोण आहे रे तू, आणि आपल्या सिक्युरिटीला तो आवाज देतो. कबीरला पाहून मधू आणि गुंजाला तर धक्काच बसतो. तेव्हा मॅनेजर म्हणतो की विदाऊट परमिशन आत आलाच कसा तू, आणि गेट आउट असे म्हणतो. तर कबीर लगेच त्याची गचंडी धरतो आणि त्या मॅनेजरला चांगली असे मारून तो बाहेर घेऊन येतो. तर मधू आणि गुंजा खूपच घाबरतात, नेमकं हे काय चालले त्यांच्या लक्षात येत नाही. तेव्हा तो मॅनेजर म्हणत असतो की मी काय केले, तर कबीर म्हणतो की नोकरीचे आमिष दाखवून गरीब आणि बिचाऱ्या गरजू मुलींना परदेशात पाठवण्याचे धंदे करतो आणि वर विचारतो की मी काय केले. तर ते ऐकून मधूला तर खूपच धक्का बसतो आणि ती लगेच गुंजाचा हात धरते. तेव्हा पोलीस सुद्धा तेथे येऊन पोहोचतात आणि त्या मॅनेजरला पोलिसांच्या ताब्यात देतात. उमेर म्हणतो की साहेब, हे पंजाब हरियाणा इकडे सर्व धंदे करून शेवटी इकडे सुद्धा आलेत. तेव्हा तो मॅनेजर घाबरतो आणि साहेब नाही, मला खरंच माहिती नाही, मी पगारावर काम करतो फक्त. तेव्हा देवकाते इन्स्पेक्टर म्हणतात की याला आता सोडायचे नाही, याला आता चांगलीच याची अद्दल घडवायची. म्हणून पोलीस सर्व त्यांना घेऊन जातात. तेव्हा त्यांना घेऊन गेल्यानंतर देवकाते साहेब हे कबीरला म्हणतात की सरपोतदार साहेब, तुम्ही खरंच खूप मोठे काम केले. तेव्हा कबीर तेथील सर्व मुली ह्या इंटरव्ह्यूसाठी आलेल्या असतात, तर त्यांना सांगतो की तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करतो की तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कुठेही कंपनीत जायचे असेल तर त्या अगोदर माहिती व्यवस्थित काढा आणि मगच तेथे जात जा. आणि त्या सर्व मुलींना तो जायला सांगतो. तेव्हा कबीर उमेरच्या हातामध्ये बाईकची चावी देतो आणि गुंजाला घरी घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि मी मागून आईबरोबर येतो असे सुद्धा सांगतो. मधूला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा उमेर आणि गुंजाही निघून जातात. तर मधू घाबरतच बाहेर येते. तर बाहेर आल्यानंतर कबीर हा मधूला विचारतो की आई, हे सर्व करायची काय गरज होती? आई तुला माहिती आहे ना गुंजा आणि माझ्यात तसे काही नाही, मग काय इतक्या घाईने तू? आणि तुला सुद्धा संशय आहे का मृण्मयी सारखा? मग कसली भीती वाटते? तर मधूला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर मधू म्हणते की मान्य आहे मला, माझी चूक झाली, परंतु माझा हेतू वाईट नव्हता. इथे येण्याअगोदर मी चांगली चौकशी करून यायला हवे होते, म्हणून माझी खरंच चूक झाली. इथे येऊन असे काही होईल असे जरासुद्धा माझ्या मनामध्ये नव्हते. माझ्यामुळे गुंजाचा मनस्ताप झाला असणार, मी गुंजाची सुद्धा त्याबद्दल माफी मागते. कबीर म्हणतो की आई, तुला माफी मागायची सुद्धा काही गरज नाही, मी फक्त तुला इतकंच दाखवून देतो की इतकी घाई करू नकोस. आणि तुझे काही म्हणतो ना की तू घाई करते, पण माझ्या लेखी ती घाई नाहीच. कबीर म्हणतो की गुंजाबरोबर जे माझे लग्न झाले ते मी मानत नाही, परंतु गुंजा ही माझी जबाबदारी आहे, ते मी कसे विसरणार? मी चूक केली, मृण्मयीला वेळेवर सांगितले नाही, इतके मोठे सत्य मी सर्वांपासून लपवलेस, परंतु त्यासाठी सुद्धा काही कारणच होते. आणि सर्वात महत्त्वाचं मोठं कारण म्हणजे मृण्मयीची तब्येत. आणि हल्ली जी काही ती वागतेस, भांडण वगैरे करतेस, मग जर हे सर्व मी तिला सांगितले तर त्यावर काही सॉल्ट आउट होईल का असे तुला वाटते का? त्यामुळेच इतक्या दिवस मी गप्प बसलो, नाही तर गुंजाला तिच्या वाटेला लावणे हे माझ्यासाठी काही कमी नव्हते. आणि फक्त खरं बोलण्यासाठी मागचा पुढचा विचार नाही करायचा आणि असा लगेच निर्णय नाही सुद्धा घ्यायचा नाही. मला सत्य सांगण्याचा हट्ट आपल्या सगळ्याशी अंगाशी सुद्धा येऊ शकतो आणि आई हे तुला का दिसत नाही? त्यानंतर इकडे उमेर सुद्धा गुंजाला म्हणत असतो की गुंजा आज खरंच खूप मोठ्या संकटातून वाचली तू. कबीरच्या सांगण्यावरून तुला समजले असेल की हे लोक बेगबिगारीचा व्यवसाय करतात, फसून लोकांना परदेशात पाठवतात आणि तिकडे जाऊन विकतात सुद्धा आणि नंतर त्यांचे खूप हाल होतात. तेव्हा गुंजा म्हणते की हो, परंतु माझा माझ्या देवी आईवर आणि आणि परत शांत बसते. तर उमेर विचारतो की आणखीन कोणावर? तर गुंजा म्हणते की वर देवी आईवर आणि खाली साहेबावर, ते दोघे असेपर्यंत मला काहीच होणार नाही. तेव्हा उमेरला हसू येते आणि खरंच कबीरवर तुझा खूप विश्वास आहे. तेव्हा उमेर आपली बाईक चालू करतो आणि गुंजाला म्हणतो की गाडीवर बसण्या अगोदर भीती तर वाटत नाही आणि जरी वाटली तर लगेच बिनधास्तपणे खांद्यावर हात ठेवायचा. तर गुंजा घाबरतच गाडीवर बसते आणि उमेर आणि गुंजा जात असतात. तर तेवढ्यात ग मृण्मयी ही रिक्षातून येत असते आणि ती रिक्षा थांबवते आणि कबीरची गाडी असते आणि उमेरने हेल्मेट घातलेले असते, त्यामुळे ते मृण्मयीचा हा गैरसमज होतो. तिला असे वाटते की गुंजा आणि कबीर एका गाडीवरून फिरतात. तर मृण्मयीला आणखीनच राग येतो आणि परत रागाने रिक्षात बसून निघून जाते. तर इकडे कबीर मधूला समजावत असतो, आपल्यातील आई आणि मुलाचे नातं बाजूला ठेव, परंतु एक जबाबदार पत्रकार आहे यावर तुझी शंका तर नाही ना? आपल्या शहरामध्ये शेकडो गुन्हे घडतात, हजारो लोक यात बळी पडतात. मी कित्येक जणांना आज वाचवले आणि आज माझ्याच घरातील माणसं याला बळी पडली. गुंजाला यामधून मी आज वाचवले ना, ते फक्त माझे एक कर्तव्य म्हणून, आणि आज जर कर्तव्य मी पार पाडले नसते तर गुंजाचे आयुष्यसुद्धा बर्बाद झाले असते. मधू म्हणते की अरे काय बोलतोस, गुंजाचे आयुष्य बर्बाद व्हावे असे मला सुद्धा का वाटेल? हातावर हात देऊन फक्त बसत राहू का? तेव्हा कबीर म्हणतो की मी तुझा आणि मृण्मयीचा गुन्हेगार आहे, परंतु त्या गुन्ह्याची शिक्षा मात्र तुम्ही गुंजाला देऊ नकास. माझ्या गुन्ह्याची शिक्षा मला द्या. कुठल्याही परिस्थितीत मी गुंजावर अन्याय होऊन देणार नाही. मधू म्हणते की कुठली किंमत आणि कशाची किंमत मोजतो तू? रात्र रात्र मला झोप येत नाही, तो मृण्मयीचा रडणारा चेहरा माझ्या समोर येतो. उद्या जर काही कमी जास्त झाले तर? तेव्हा कबीर म्हणतो कमी जास्त गुंजाच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते, परंतु ते कमी जास्त मी गुंजाच्या बाबतीत होऊन देणार नाही. गुंजा महिनाभरातून आपल्या घरातून जाईन, पण ते सुद्धा सन्मानाने, तिच्या पायावर उभी राहून. त्यामुळे थोडा तरी विश्वास ठेव. आणि तुला असे वाटत असेल की गुंजा मला फसवून तिच्या जाळेमध्ये ओढत असेल, परंतु तसे काही नाही. तिला असे वाटते की घरातील सर्वजण तिला लेक मानतात, जर गुंजाला समजले की तू आमच्या डोंगरवाडीच्या लग्नाबद्दल समजले म्हणून तू तिला अशा इंटरव्ह्यूसाठी घेऊन आली होतीस, तर तुला वाटते का ती क्षणभर सुद्धा घरामध्ये थांबेन? ती खूप स्वाभिमानी मुलगी आहे, ती लगेच निघून जाईल. तू तिला वाटेल ते करायला सांग, परंतु ती प्रेमाच्या मोबदल्यात हे सर्व करील, परंतु पैशाच्या नाही. तू कितीही तिला रागवली बोलली तरी तिला राग येणार नाही, वाईटसुद्धा वाटणार नाही, कारण तुझ्या डोळ्यामध्ये तिला आईची माया दिसते, घरच्या मालकिनीचा रोब दिसत नाही. ती तुमच्यामध्ये खरंच गुंतली आणि विशेषतः तू तिच्यात गुंतली असे तिला वाटते. आई तुझ्यात तिचा जीव अडकला तिच्या आई इतकाच, आणि तू जर तिला आईच्या मायेपासून लांब केले तर ती खरंच कोलमडून जाईल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयी रिक्षातूनच रेशीमला फोन करून विचारते की गुंजा आता कुठे आहेस? तेव्हा रेशीम म्हणते की ती घरातच आहे. तर मृण्मयी विचारते की कबीर कुठे? तेव्हा रेशीम म्हणते की त्याचे शूज तर घरात आहे, परंतु तो त्याच्या रूममध्ये नाही. तेव्हा मृण्मयी ही घरी येते तर कबीर आणि गुंजा हे गच्चीवर बोलत असतात. तेव्हा गुंजा ही कबीरचा हात हातामध्ये घेऊन आपल्या डोक्यावर ठेवते आणि कबीरला विचारते की साहेबा, मला खरंच सांगा की आईला आपल्या लग्नाबद्दल समजले का? आणि त्याच वेळेस मृण्मयी तेथे येत असते आणि मृण्मयी दरवाजा उघडून गच्चीवर येते तर समोर कबीरचा हात हा गुंजाच्या डोक्यावर असतो. ते पाहून मृण्मयीचा आणखीनच गैरसमज होतो आणि तिला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.